नमस्कार शेतकरी बांधवांचं सहर्ष स्वागत आपल्या व्हिडिओमध्ये. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना पात्र लाभार्थी शेतकरी बांधवांसाठी महत्त्वपूर्ण माहिती. नमोचा जो 8वा हप्ता रखडलेला आहे, या 8व्या हप्त्यासंदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे ही व्हिडिओ महत्त्वाची आहे, शेवटपर्यंत पाहणं गरजेचं आहे. त्याचबरोबर या योजनेसंदर्भात आणि कृषीच्या वेगवेगळ्या योजनांची माहिती जाणून घेण्यासाठी त्यामध्ये PM किसान योजना, नमो शेतकरी योजना, पीक विमा 2025च्या अपडेट या जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करणे देखील गरजेचं आहे, जेणेकरून कृषी विभागाच्या माध्यमातून ज्या काही महत्त्वपूर्ण अपडेट शेतकऱ्यांसाठी जारी करण्यात येतील त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर सबस्क्राईब करून ठेवा चॅनलला. सुरुवात करूया व्हिडिओला आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 8व्या हप्त्यासंदर्भात महत्त्वपूर्ण माहिती आपण जाणून घेऊया. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो 8वा हप्ता आहे, ज्या 8व्या हप्त्याच्या वितरणासाठी वित्त विभागाकडून मंजुरी देखील मिळालेली आहे. वित्त विभागाची मंजुरी मिळालेली असूनसुद्धा आजपर्यंत लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे का जमा झालेले नाहीत, या संदर्भातली महत्त्वपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. तर पहा, 29 जानेवारी रोजी वित्त विभागाच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 8व्या हप्त्याच्या वितरणासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. निधी देखील या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला असून सरकारकडून फक्त आणि फक्त DBTच्या माध्यमातून तुमच्या खात्यामध्ये पैसे येणं बाकी आहे. मग का पैसे आलेले नाहीत? 29 जानेवारीला निधी मंजूर झाला, वित्त विभागाची परवानगी मिळाली आणि अपेक्षित होतं की 30 जानेवारीला शासन निर्णय येऊन लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. मात्र अचानक आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या निधनाची अतिशय दुःखद बातमी आली आणि राज्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं की 3 दिवसाचा शासकीय दुखवटा पाळण्यात आलेला आहे. 3 दिवसाचा शासकीय दुखवटा पाळण्यात आला, त्यामुळे त्या 3 दिवसामध्ये कोणत्याही प्रकारचा शासन निर्णय किंवा कुठलंही शासकीय कामकाज झालेलं नाही. मग शेतकरी बांधवांना अपेक्षा होती 3 दिवसानंतर हा शासन निर्णय निघेल आणि पैसे मात्र खात्यामध्ये लवकरात लवकर जमा होतील, पण तसं झालं नाही आणि आज 10 तारीख जवळ आलेली आहे, तरी पण लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हा हप्ता जमा करण्यात आलेला नाही. शेतकरी बांधव चिंतेमध्ये आहेत की आम्हाला नेमके हे पैसे मिळणार कधी? सर्व प्रोसेस रेडी आहे, फक्त आणि फक्त DBTच्या माध्यमातून हे ट्रान्सफर करणं बाकी आहे. मग आता नेमकं कुठं घोडं पेंड खात आहे, हाही एक महत्त्वाचा प्रश्न आहे. शासन निर्णय का निघत नाही? शासन निर्णय निघून पैसे येणं लवकरात लवकर गरजेचं आहे. परंतु पहा, नमोचा हप्ता रखडलेलाच आहे आणि या संदर्भातला कुठलाही शासन निर्णय, कुठलीही ऑफिशियल माहिती, तारीख वगैरे जाहीर केलेली नाही कृषी विभागाच्या माध्यमातून. त्याचबरोबर राज्यातील PM किसान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी आता आनंदाची बातमी आहे. 24 फेब्रुवारीला PM किसान योजनेचा म्हणजे PM किसान दिन साजरा करण्यात येतो. 24 फेब्रुवारीला ही योजना सुरू झालेल्या असल्याकारणाने अपेक्षित आहे PM किसान योजनेचा 22वा हप्ता 24 फेब्रुवारीला केंद्र शासनाच्या माध्यमातून वितरित करण्यात येईल. त्या अगोदर जर नमोचा हप्ता आला तर खूप चांगली गोष्ट असणार आहे. PM किसान आणि नमो शेतकरी या योजनेच्या माध्यमातून फेब्रुवारी महिन्यामध्ये लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 4000 रुपये जमा करण्यात येतील. परंतु आणखी नमोच्या आणि PMच्या हप्त्यासंदर्भात ऑफिशियल माहिती आलेली नाही. नमोचा हप्ता कोणत्या तारखेला येणार आहे हे शासन निर्णय आल्याशिवाय कळणार नाही. त्यामुळे शासन निर्णय येईपर्यंत आपल्याला वाट पाहायची आहे. त्याचबरोबर कोणत्याही अफवांवरती विश्वास ठेवायचा नाही की या जिल्ह्यांमध्ये पैसे जमा झाले, या जिल्ह्यांमध्ये 4000 जमा झाले, या जिल्ह्यांमध्ये 8000 जमा झाले, तर आणखीन पैसे कुणालाच मिळालेले नाहीत. हे पैसे जसे पडायला सुरुवात होतील तसे आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्यात येणार आहे. त्यामुळे सुरुवातीला सांगितलेलं आहे, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही.